चांदणी चौकातील एकास दहा हजाराच्या खंडणीची मागणी करण्यात आली. या प्रकरणी आकाश संभाजी माने, वय पस्तीस, राहणार अनंत साई अपार्टमेंट, बुलढाणा बँकेजवळ, चांदणी चौक, सांगली यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. राहुल उर्फ राजू सदाशिव मक्ते, वयवर्ष तीस आणि किशन सुनील राजमाने, वयवर्ष तीस, दोन्ही राहणार सुतगिरणी चौक, कुपवाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की संशयित आरोपी राहुल उर्फ राजू आणि किशन हे फिर्यादी यांनी दिलेल्या पैशाचा वापर दारू पिऊन चैनी करण्यासाठी करत होते. फिर्यादी यांचे ऑफिसवर येऊन नशामध्ये दंगा करत असत, त्यामुळे फिर्यादीने त्यांना पैसे देणे बंद करून फिर्यादी यांच्या ऑफिसवर दारू पिऊन येऊ नका असे सांगितले. तेव्हा संशयित आरोपी यांनी फिर्यादी यांना तुम्ही कुठले साजूक आहात, दारू पिल्याचे फोटो तुमचे माझ्याकडे आहेत, ते समाज माध्यमावर प्रदर्शित करून तुमची बदनामी करेन अशी संशयित आरोपी यांनी फिर्यादी यांना धमकी दिली आणि शिवीगाळ करून दमदाटी केली. तसेच तेवीस डिसेंबर रोजी सकाळी पावणे दहा वाजण्याच्या सुमारास फिर्यादी यांच्या राहत्या घरी येऊन संशयित आरोपी यांनी फिर्यादी यांच्या बेडरूमला लाथ मारून राजू मक्ते यांनी त्याच्या हातातील चाकू दाखवून आज संध्याकाळपर्यंत दहा लाख रुपये द्या आणि सांगली सोडून जायचे, नाहीतर ठार मारणार, तेथे तुझी नेतेगिरी चालू देणार नाही अशी धमकी दिली. म्हणून फिर्यादी यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी दोघांच्या विरोधात तेवीस डिसेंबर रोजी रात्री पावणे अकरा वाजता खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.